नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
मी राजेंद्र घरत, उपसंपादक दैनिक आपलं Nave Shahar. दर्शको, आज आमच्या स्टुडिओत श्री सुधाकर शांताराम पाटील आलेले आहेत. श्री सुधाकर पाटील हे उरण सामाजिक संस्था या संस्थेचे गेली बारा वर्षाहून अधिक काळ अध्यक्ष आहेत. M M R D A Sai Chirner या गावांची जी जमीन संपादित केली जात आहे एम एम आर डी एच्या माध्यमातून, आणि त्याविरोधात एक संघर्ष समिती जी उभी आहे त्या संघर्ष समितीचेही ते अध्यक्ष आहेत. त्याखेरीज सिडको नवी मुंबई प्रकल्पग्रस्त संघटनांचा जो महासंघ आहे त्या महासंघाचे ते सरचिटणीस आहेत. श्री सुधाकर पाटील हे सेंट्रल एक्साईज आणि कस्टम या विभागातून असिस्टंट कमिशनर म्हणून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी गाथा बलिदानांची ही लेखमाला दैनिक लोकसत्तेमध्ये चालवली, त्याच्यावर नंतर पुस्तकही निघालं. त्यांनी मुंबईत नरिमन पॉईंट येथे क्रांतीवीरांच्या चित्रांचं जे प्रदर्शन भरवलं होतं त्याचं उद्घाटन विख्यात संगीतकार काही श्री सुधीर फडके यांच्या हस्ते झालं होतं. ते प्रदर्शन पाहण्यासाठी लालकृष्ण अडवाणी, प्रमोदजी महाजन, मनोहर जोशी या व अशा अनेक नामांकितांनी त्या प्रदर्शनाला भेट दिली होती आणि सुधाकर पाटील यांचं कौतुक केलं होतं. अशा श्री सुधाकर पाटील यांचं मी आमच्या या मुलाखती सत्रात हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार, मी सुधाकर पाटील. मला आज इथं आपले Nave Shahar या दैनिकाचे उपसंपादक श्रीयुत राजेंद्र घरत यांनी मुलाखतीसाठी निमंत्रित केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
पाटील साहेब, पहिलाच प्रश्न सध्या जो चर्चेत आहे आपला संघर्ष समितीच्या बद्दलचा, की उरण पनवेल पेण या भागातील एकशे चोवीस गावांची जमीन संपादित करून तिथे खोपटे महानगर, खोपटे नवनगर किंवा साई परिसर हा सगळा एका नव्या नगरासाठी संपादित करायचा आणि शेतकऱ्यांच्या पिकत्या जमिनी घ्यायच्या, याच्याविरुद्ध आपण संघर्ष करीत आहात. तर मग याच्या आधी सुद्धा खोपटे नवनगरसाठी जमिनी घेतल्या गेल्याची वदंता होती. त्यानंतर एस ई झेड आलं, नंतर एम I D सीसाठी काही जमिनी संपादित केल्या गेल्या, त्यानंतर विविध सरकारी उपक्रमांसाठी, आणि आता पुन्हा खोपटे महानगर. हे असं सहा सात प्रकारच्या गोष्टी तिथे त्या सगळ्या परिसरात एकवटलेल्या आहेत आणि सरकार ही तुमची शेतजमीन घ्यायला मागते. याबद्दल आपल्या विरोधाचं प्रमुख कारण काय?
प्रमुख कारण असं आहे की मगाशी तुम्ही तुमच्या प्रश्नामध्येच सरकार शेतकऱ्यांच्या पिकत्या शेतजमिनी संपादित करीत आहे असा उल्लेख केलेला आहे.
तर आमचा त्याला मुळात विरोध आहे. आमचाच काय, खरं म्हणजे कुणाचाही त्या गोष्टीला विरोध असायला पाहिजे. सरकारनं सुपीक जमिनी ज्या आहेत ती सुपीक जमीन अशी शहरीकरण असेल, औद्योगिकीकरण असेल, अशा कारणासाठी पिकत्या शेत जमिनी घेऊ नये अशा प्रकारचं एक वास्तव आपण सर्वांनी स्वीकारायला पाहिजे. याला कारण असं आहे की सुपीक जमीन एकदा का कुठल्याही कारणासाठी नष्ट केली की ती परत उपजाऊ हो होत नाही, ते गेली कायमची ती जे शेती म्हणून तिचा जो उपयोग आहे तो नष्ट होऊन जातो.
हम्म. हातातून गेलीच. बरोबर
दुसरी गोष्ट अशी आहे की जमिनीतून जे काही निर्माण होतं, अन्नधान्य असेल, फळं असतील, भाज्या असतील, असं निर्माण करणारं यंत्र आजपर्यंत विज्ञानानं तयार नाही केलेलं आणि त्याच्यामुळे त्या सुपीक जमिनीचं हे महत्त्व आहे की ती नष्ट करू नये.
बरोबर. हम्म.
आणि माणसाच्या शरीराला पोषण करणारे जे काही अन्नधान्य असेल, जे काही घटक जे आहेत ते घटक हे तयार करणारं यंत्र नाही निर्माण झालेलं.
हम्म हम्म हम्म
तर त्याच्यामुळे सुपीक जमिनीची जी काही आवश्यकता जी आहे, अत्यंतिक आवश्यकता, ती पाहता हॉस्पिटल असतील, काही रेल्वेचे प्रकल्प असतील, रस्ते असतील, अशा अत्यावश्यक आणि सार्वजनिक हिताच्या दृष्टीने जे काही उपक्रम असतील त्यासाठी जमीन मग ते सुपीक असली तरी ती तेवढ्यापुरती घेण्यामध्ये कोणाचा विरोध असता कामा नये, ही आमची भूमिका आहे.
हम्म. बरोबर. मग साडेबारा टक्क्यांच्या जमिनी ज्या सिडकोच्या विविध प्रकल्पांसाठी घेतल्या गेल्या त्याबद्दलचा वाईट अनुभव आहे शेतकऱ्यांचा?
साडेबारा टक्केचं धोरण जे आहे लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या ते प्रयत्नातून आणि त्यांच्या संघर्षातून ते एक प्रकारचं शेतकऱ्यांना वरदान लाभलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
त्याचं स्वागतच शेतकऱ्यांनी केलं, सर्वांनी स्वागत करायला पाहिजे.
हम्म.
परंतु जसं मघाशी आपण म्हणालात की हे आमचा जो विभाग आहे एकशे चोवीस गावांचा, आता जे नवनगर इथं निर्माण होणार आहे तिसरी मुंबई म्हणून, तर गेल्या वीस वर्षामध्ये सरकारनं तिथं पाच वेगवेगळे उपक्रम राबवले.
हम्म. हम्म.
म्हणजे सरकारचं धोरण स्पष्ट नाही. शहर वसवायचं की एखादा एस एझेडचा प्रकल्प राबवायचा की दुसऱ्या कुठलं औद्योगिकीकरण करायचं, सरकारच्याकडे अशी ठाम अशी काही योजना नाही.
हम्म. हम्म.
तर असं धरसोडीचं धोरण सरकारचं असता कामा नये. तुम्ही वीस वर्ष शेतकऱ्यांच्या मानेवरती टांगती तलवार ठेवलीत जमीन संपादनाची, हे धोरण चुकीचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याला धरूनच साडेबारा टक्केचं जे काही जे काही तत्व निर्माण झालेलं आहे ते चांगलं आहे, परंतु सिडकोच्या अधिकारा अधिकाऱ्याकडून त्याची ज्या प्रकारे वाईट प्रकारे जी काही अंमलबजावणी झालेली आहे ती चुकीची झालेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी तुम्हाला विकासासाठी दिलेल्या आहेत त्यांना जे काही साडेबारा टक्केचा जे काही जो काही मोबदला जो काही मिळतोय त्यातला काही भाग हे सिडकोचे अधिकारी त्या शेतकऱ्यांना इकडून तिकडून फिरवून त्यांच्याकडून ते लुबाडत आहेत.
हम्म.
ही मानसिकता फार चुकीची आहे अधिकाऱ्यांची. आणि निदान विकासासाठी जे शेतकरी जमीन देत आहेत त्यांच्या बाबतीत असं घडता कामा नये. सरकारनं अशा गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
केंद्र शासन, राज्य शासन या सगळ्या परिसरात रायगड जिल्ह्याचा उरण, पनवेल, पेण या भागात काही योजना, उपक्रम, काही गोष्टी कार्यान्वित करायला मागताय, त्याला विरोध असण्याचं काही कारण आहे?
आणि विकासाचा केवळ एक असं समोर काहीतरी गाजर दाखवून काही जर त्याच्यामध्ये काही दुसरा जर काही त्यांचा लपलेला हेतू असेल तर तोही शोधणं फार महत्वाचं आहे. कारण आमचा किंवा सर्वांचा देशातील जनतेचा असा अनुभव आहे की आजपर्यंत कुठलाही प्रकल्प राबवला तर त्या प्रकल्पासाठी जमीन देणारे शेतकरी सुखी झालेले नाही आहेत. मग धरणासाठी जमीन संपादित झालेली असेल, औद्योगिकरणासाठी जमीन संपादित झाली असेल, इतर प्रकल्पासाठी जमीन संपादित झाली असेल, एकदा का जमीन संपादन झाली की शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
बरोबर. शासनाने आणलेल्या योजनांमुळे बेरोजगारांना काम मिळतं.
नक्की शासनानं कुठलाही उपक्रम जर आणला तर इथला जो काही सुशिक्षित बेरोजगार असेल, अगदी अकुशल कामगार असतील त्यांना सुद्धा इथं रोजगार मिळू शकतो.
हम्म. हम्म.
आता त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा स्थानिक लोकांनी काही गोष्टींचं भान ठेवायला पाहिजे की जर एखादा प्रकल्प आपल्याकडे आला तर त्या प्रकल्पासाठी लागणारं जे काही शैक्षणिक जे काही योग्यता आहे, त्यातलं जे काही कौशल्य जे काय आहे ते आपण आत्मसात करायला पाहिजे.
बरोबर.
आणि ते जर आपण आत्मसात केलं तर मला ना असं वाटत की त्या तिथला एखादा भूमिपुत्र बेरोज बेरोजगार राहू शकेल.
लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ होऊ घातले, त्याच्या माध्यमातून अनेकांना रोजगाराच्या व्यापक संधी निर्माण होतील, याबद्दल काय सांगाल?
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या माध्यमातून अगणित म्हणता येतील अशा नोकऱ्या आणि व्यवसाय उपलब्ध होणार आहेत.
हम्म.
मी जे आत्ता सांगितलं त्या म्हणजे ह्या कारणासाठी सुद्धा जर इथं आता एक दोन ते तीन महिन्यामध्ये हा विमानतळ चालू होणार आहे, आमच्या तरुणांनी आपण स्वतःहून खरं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये रस दाखवला पाहिजे की यासाठी काय काय आपण प्रशिक्षण द्यायला पाहिजे.
कार्यान्वित.
सरकारनं सुद्धा त्यांना प्रशिक्षण द्यायला पाहिजेच, कारण त्यांच्या तुम्ही जमिनी संपादित केलेल्या आहेत.
बरोबर.
परंतु सरकारवरच केवळ आपण अवलंबून न राहता सरकार जर करत नसेल तर त्याला आपण आंदोलनाच्या माध्यमातून आपण विरोध करतच आहोत. परंतु इतर मार्ग आहेत. आपण मुंबईला जवळ आहोत, अनेक अशा अकॅडमीज आहेत, अनेक संस्था आहेत की त्या सगळ्या प्रकारचं प्रशिक्षण जे आहे ते देणाऱ्या संस्था आहेत, त्याच्यामध्ये आपण त्याचा आपण लाभ घ्यायला पाहिजे. आणि जर आपण सजग राहिलो, आपण त्याला या सगळ्या इथल्या विकासाला अनुरूप असणारं शिक्षण आणि तांत्रिक कौशल्य जर आपण संपादन केलं तर या विभागातला एकही तरुण बेरोजगार राहणार नाही, हा आमचा विश्वास आहे.
तुम्ही उरण सामाजिक संस्थेचे दीर्घकाळ अध्यक्ष होतात आहात सुद्धा. आता उरणमध्ये अनेक प्रश्नांचा गुंता झालेला आहे, कारण तिथे O N G C, J N P T हे आहेत. त्याशिवाय जे एन पी टीकडे येणारे जाणारे जे कंटेनर आहेत, ट्रॉलीज आहेत, ट्रक्स आहेत, त्यामुळे वाढते अपघात तिथे होत आहेत, वाहतुकींचा खोळंबा होतोय. आता सुद्धा जी नेरूळ ते उरण ही रेल्वे वाहतूक सुरू झाली, त्याच्यासुद्धा वेळा गडबडीच्या आहेत. गर्दीच्या वेळी गाडी नसते किंवा थेट गाडीने तुम्हाला मुंबईला जाताच येत नाही, तुम्हाला परत नेरूळला किंवा बेलापूरला उतरून गाड्या बदलायचा त्रास सहन करावा लागतो. या सगळ्या प्रश्नांवर तुम्ही अनेक वेळा आंदोलनं केलीत, निवेदनं दिलीत, सरकारकडे पाठपुरावा केला, तर कसा तो सगळा अनुभव असतो तुमचा?
मुळात आमच्या उरण सामाजिक संस्थेची स्थापना जी आहे हे जैन पीटीच्या माध्यमातून जे काय भरमसाठ कंटेनर वाहतूक झालेली आहे, म्हणजे जेव्हा जैन पीटी बंदर सुरू झालं त्यावेळी त्याची कंटेनर हाताळणे वर्षाला एक लाख कंटेनरची हाताळणी व्हायची. आणि जेव्हा आम्ही उरण सामाजिक संस्था स्थापन केली त्यावेळी ते एक कंटेनर एक लाख कंटेनरची क्षमता जी आहे आणि प्रत्यक्षात कंटेनरची हाताळणी हे चाळीस ते पन्नास लाखावर गेली होती. आणि एवढा मोठ्या प्रमाणात जे एन पी टीचा व्यवसाय वाढलेला असताना त्याला जे काही पायाभूत सुविधांचे जे काही जोड पाहिजे होती, रस्ते वगैरे, ती अत्यंत म्हणजे त्या जुन्याच रस्त्यावरून हे सगळं चालायचं.
हम्म जोड दिले पाहिजे.
आणि मग त्याच्यामुळे वाहतूक कोंडी नेहमीची असायची. नोकरदार असतील, व्यावसायिक असतील, त्यांना नेहमी रोज सकाळी संध्याकाळ कामाला जाताना वाहतूक कोंडीला सामोरं जायचं, भयंकर अपघात जे व्हायचे वगैरे, त्याच्या संदर्भात काहीतरी करायला पाहिजे ह्या जाणीवेतून आमच्या संस्थेची स्थापना झाली. आणि गेल्या बारा वर्षामध्ये आम्ही त्या संदर्भात खूप काही काम केलेलं आहे. अगदी एका वाक्यात सांगायचं तर एन एच I जे संस्था जी आपली आहे त्या संस्थेचे संचालक आमच्या आम्हाला असे म्हणाले की तुम्ही उरण सामाजिक संस्थेने जे काही पत्रव्यवहार केलेला आहे, जे काही आंदोलनं केलेली आहेत, त्याच्यामुळे आम्हाला बरचसं पत्रव्यवहार आम्हाला दिल्लीकडे पाठवण्याची संधी मिळाली. आणि त्याच्यामुळे इथले हे फोर लेन सिक्स लेन वगैरे जे रस्ते जे आहेत ह्या रस्त्याची आम्ही निर्मिती जी काय करू शकलो त्याच्यामध्ये तुमच्या पत्रव्यवहाराचा खूप मोठा वाटा आहे असं एन एच आयच्या डायरेक्टरना स्वतःहून आम्हाला सांगितलेलं. त्याच्यामुळे ह्या एका वाक्यामध्ये आमच्या उरण सामाजिक संस्थेचं काम अधोरेखित होतं. परंतु आमच्या संस्थेचं महत्त्वाचं जे काम आहे की आपले प्रकल्पग्रस्त जे आहेत, सिडको प्रकल्पग्रस्त नवी मुंबईतील पंच्याण्णव गावांचे, ते गेले चाळीस वर्ष त्यांचा शेतकरी दर्जा हरवून बसले होते आणि त्याच्यामुळे ते शेतजमीन विकत घेऊ शकत नव्हते. हा प्रश्न आमच्या कुठल्याच वकिलाला म्हणावं किंवा आमच्या कुठल्या लोकप्रतिनिधीला उमगला नव्हता. तो आम्ही कायद्यामध्ये दुरुस्ती करून, आणि मला सांगायला अभिमान वाटतो की त्या कायद्यातली दुरुस्ती करण्याचा जो मसुदा जो आहे तो शब्दशः मसुदा सचिवांनी मान्य केला आणि तो दोन्ही विधिमंडळाच्या विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये त्याला कायद्याच्या रूपांतर करण्याची त्याला मंजुरी मिळाली.
तुम्ही कस्टम सेंट्रल एक्साईजसाठी काम केलं, ते काम करताना आंदोलनांमध्ये भाग घेतला, चळवळी, मोर्चे, पाठपुरावा, हे हे सगळं करताना तुम्ही लोकसत्तेच्या दैनिकासाठी तुम्ही स्तंभलेखन केलं, गाथा बलिदानांची, आणि त्याच्यानंतर पुस्तक आलं.
बलिदान.
तर हे सगळं करण्यामागची प्रेरणा काय?
ही प्रेरणा म्हणजे मग आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करत आहोत आणि त्यांनी बहुजन समाजाला शिक्षणाचं महत्त्व किती मोठं आहे हे सगळं सांगितलेलं आहे. माझ्या दृष्टीनं मी शालेय जीवनामध्ये असताना मला स्वातंत्र्यवीर सावरकरांची माझी जन्मठेप ही पुस्तक थोड्या प्रमाणात वाचायला मिळालं आणि त्या पुस्तकानं माझ्या मनावर खूप परिणाम केला. म्हणजे मला जे काही वाचन ची सवय जी काही लागली नंतर पुढे जाऊन, हे त्याला मूळ कारण जे आहे ते पुस्तक आहे. ते एका पुस्तकानं माझ्या जीवनामध्ये बराच बदल केलेला आहे आणि त्यातून वाचनाची सवय मिळाल्यामुळे मी अनेक प्रकारचं साहित्य वाच वाचन केलं. मी जरी डिपार्टमेंटला जरी होतो तरी मला पुस्तकं वाचायची स सवय ही माझी कायम राहिलेली आहे. आणि त्यातून मला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली. मी सावरकरांच्या वाङ्मयाचा अभ्यास केला, स्वातंत्र्य लढ्यावरची मी अनेक पुस्तकं वाचली आणि त्यातून मला एक गोष्ट मात्र जाणवली की स्वातंत्र्य लढ्यामध्ये सर्वांचा सहभाग सारखाच आहे. अहिंसात्मक आंदोलन असेल, सशस्त्र आंदोलन असेल, दोन्ही चळवळी एकमेकांना पूरक होत्या. परंतु दुर्दैवानं सशस्त्र क्रांतिकारकांची जी चळवळ आहे त्या चळवळीला, त्या मार्गाला प्राधान्य दिलं गेलं नाही.
हम्म.
ही माझ्या मनामध्ये एक खंत होती आणि त्या दृष्टीने माझा अभ्यास चालू होता. आणि मी आमच्या उरणमध्ये आमची शाळा आहे, त्या शाळेच्या एका शाळेच्या माध्यमातून एका हॉलची निर्मिती केली आणि त्या हॉलमध्ये या क्रांतिकारकांच्या छायाचित्रांचा संपूर्ण संग्रहालय उभारायचं अशा प्रकारची माझी पहिली संकल्पना होती. आणि त्याला ती ही संकल्पना लोकसत्तापर्यंत पोहोचली. त्याने स्वातंत्र्याच्या ला पन्नास वर्ष पूर्ण होत असताना गाथा बलिदानाची माझी लेख मला त्यांनी वर्षभर प्रसिद्ध केली. त्याच्यानंतर मी लिहू शकतो हा आत्मविश्वास मला मिळाला. मग मी माझा झुंज क्रांतीवीरांची पुस्तक मी लिहिलं, ते प्रसिद्ध केलं आणि त्या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा साहित्यिक पुरस्कार मिळाला माझ्या पहिल्याच पुस्तकाला.
अरे वा.
आणि त्याच्याला धरून मग मी वर्तमानपत्रामध्ये वगैरे माझं लिखाण चालू केलं आणि अशा प्रकारे ही माझी लिखाणामागची प्रेरणा आहे.
आणि आता एक शेवटचा प्रश्न, हे सगळं आपण करतो, सामाजिक जीवनात व्यस्त राहतो, रोजीरोटीसाठी तर आपल्याला काम करणं आवश्यक असतं कुठेतरी सरकारी किंवा खाजगी कंपनीत. पण या सगळ्या सामाजिक प्रश्नांची तड लावण्यासाठी निवेदनं, धरणं, चर्चा, आंदोलनं याचा मार्ग आपण अवलंबतो. या मार्गाने खरंच प्रश्न सुटतात का हो?
केवळ दुर्दैवाचा भाग आहे हा. केवळ संविधानिक मार्गाने तुम्ही जर गेलात तर सरकार दरबारी त्याची दखल घेतली जात नाही, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि त्याच्यामुळे संविधानिक आंदोलन करत असतानाच आपल्या भावना जोपर्यंत रस्त्यावर येऊन आपण बोलत नाही तोपर्यंत प्रसार माध्यम सुद्धा त्याची दखल घेत नाही. आणि मग जेव्हा प्रसार माध्यम दखल घेतात तेव्हा तो प्रश्न सरकार दरबारी पोहोचतो. त्याच्यामुळे एखादी चळवळ संविधानिक असेल त्याचसोबत रस्त्यावरची लढाई सुद्धा महत्वाची आहे. म्हणजे आमचे एक प्रमुख मार्गदर्शक ज्यांच्या हाताखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती पी बी सावंत साहेब, ते आम्हाला सांगायचे की खरं सर्वोच्च न्यायालय जर कुठलं असेल तर ही तुम्ही समोर बसलेली जनता जी आहे, हे जनता हे खरं सर्वोच्च न्यायालय आहे. आणि जर जनता जनतेचे जर प्रश्न जर सरळ मार्गाने सनदशीर मार्गाने जर सुटत नसतील तर त्यांना एखादा उग्र आंदोलन करण्याचा सुद्धा त्या जनतेला संविधानानं अधिकार दिलेला आहे. हे त्यांचं एका सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्तींचं आम्हाला सांगणं असायचं आणि ते रास्त मागणं आहे.
तर दर्शक हो, हे आहेत श्री सुधाकर पाटील. उरण सामाजिक संस्था असू दे की M M R D A विरोधी संघर्ष समिती असू दे की नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त संघटनांचा महासंघ असू दे, या तिन्ही संघटनांच्या माध्यमातून त्यांनी विविध लढे लढवले, विविध आंदोलनं केली, काही प्रश्नांना उत्तर मिळवण्यात त्यांना यश आलं, त्याखेरीज त्यांनी लिखाण केलं, सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली, त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेण्याची आम्हाला संधी मिळाली. त्यांनी आम्हाला जे मुलाखतीत सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील सर्व वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
आपले आपले हे पुनश्च आभार, आपण मला इथं निमंत्रित केलं, धन्यवाद.
दर्शक हो, श्री सुधाकर पाटील यांची ही मुलाखत आपणास कशी वाटली ते Nave Shahar YouTube channel, Nave Shahar Instagram, Nave Shahar Facebook page यावर असलेल्या मुलाखती खालील कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहा आणि Nave Shahar YouTube channel subscribe करा, Nave Shahar Insta like करा आणि फॉलो करा. धन्यवाद.